नयनताराने केले कमळीवर आरोप, ऋषी झाला अस्वस्थ. kamali या मालिकेच्या अपकमिंग ट्रॅकमध्ये प्राजक्ताच्या वाढदिवसाच्या निमित्ताने झालेल्या गोंधळामुळे नयनताराचं कमळीबद्दल एक वेगळाच मत निर्माण झालं आहे. तर दुसरीकडे नाईशाने आपल्या आजीकडे डान्स टीचरला भेटण्याचा आग्रह केला आहे. त्यामुळे नयनतारा आपल्या कामातून वेळ काढून नाईशाच्या डान्स टीचरला भेटण्यासाठी घरी येते. जेव्हा नयनतारासमोर kamali हीच नाईशाची डान्स टीचर असल्याचं सत्य कळतं तेव्हा नयनतारा कमळीवर आरोप करते. तर कमळीने देखील नयनताराच्या प्रश्नांचं चांगलंच उत्तर दिलं आहे आणि पुन्हा कधीही इनामदार कुटुंबात पाऊल न ठेवण्याचा निर्णय घेतला आहे. तर नयनतारा आणि कमळीमध्ये सुरू झालेले हे वाद ऋषी आणि कमळीच्या आयुष्याला नवं कोणतं वळण देईल हे जाणून घेण्यासाठी kamali ही मालिका नक्की बघा आणि याचीच अपडेट जाणून घेण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल Tellychakkar Regional याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा.